मला लोकांच्यात काम करायला आवडतं. तुझ्या घरी पण मी उद्या यायचं असेल तर येऊ शकतो. उद्धव ठाकरे साहेबांना म्हणा एक उदाहरण द्या की कुठं लुटालूट झाली. एकेकाळी ते म्हणजे मी त्यांना दैवत म्हणून मानत होतो. पुन्हा असला प्रश्न मला विचारू नको. इतरांनी विचारलं तर त्यांना म्हणा महाराष्ट्र दिनाच्या दिवशी अजित पवारांनी ह्याचं उत्तर दिलेलं आहे. मला त्याच्याबद्दल यत्किंचितही माहिती नाही. मी त्या सभेत होतो. त्याच्यामध्ये कुणाला उद्देशून म्हणाले ते मला काही माहिती नाहीये. मी पुढच्या सभेत ज्यावेळेस पंतप्रधानांच्या समवेत मला उपस्थित राहण्याची संधी मिळेल त्यावेळेस मी पंतप्रधानांना विचारीन की पंतप्रधान साहेब, आपण जे काही भटकता आत्माचा उल्लेख केला तो तुम्हाला डोळ्यासमोर ठेवून केलाय का, आणि त्यांचं ऐकून मग मी तुम्हाला उत्तर देतो.
उद्धव ठाकरे असं बोलले की महाराष्ट्र लुटला जातोय आणि सगळ्या लुटारूंच्या हातात दिला जातोय, टीका केली जाते.
उद्धव ठाकरे साहेबांना म्हणा एक उदाहरण द्या की कुठं लुटालूट झाली, कारण ते आणि मी एकत्रपणे सरकार 2.5 वर्ष चालवलं. अतिशय कुठेही आमच्या दोघांच्या मध्ये मतभेद न होता चालवलेलं आहे. हे उभ्या महाराष्ट्राने बघितलं, आपण मीडियानी सगळ्यांनी बघितलं.
दादा, पवार साहेब म्हटले की मी अस्वस्थ आहे, पण मी शेतकऱ्यांसाठी.
त्यांनी काय म्हणतो त्यांचा अधिकार आहे ना. आज मी एक वेगळा रस्ता स्वीकारलेला आहे. त्यांच्याबद्दल एक ते वरिष्ठ नेते आहेत, त्याच्या एकेकाळी ते म्हणजे मी त्यांना दैवत म्हणून मानत होतो आणि एक वडीलधारी असल्यामुळे त्यांच्या स्टेटमेंटच्या बद्दल मी काय बोलावं त्याबद्दल मी अजून एवढा मोठा नाहीये.
दादा, तुम्ही प्रचाराच्या निमित्तानं सोसायट्यांमध्ये त्यावरती तुमच्यावरती टीका केली जाते की उपमुख्यमंत्री आहेत आणि तुम्हाला नगरसेवकांसारखं सोसायट्यांमध्ये जाऊन मतं मागत.
मला लोकांच्यात काम करायला आवडतं. तुझ्या घरी पण मी उद्या यायचं असेल तर येऊ शकतो. मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे.
सोसायटी कनेक्ट.
मी वरच्या स्तरावर पण पंतप्रधानांच्या बरोबर पण सभा घेऊ शकतो आणि खाली सोसायटीमध्ये जाऊन देखील त्यांचे प्रश्न समजून घेऊ शकतो. मी मला फार स्वतःला मोठा समजत नाही. तुम्ही डाऊन टू अर्थ ज्याला म्हणतात तशा पद्धतीनं काम करायचं असतं आणि मला त्याच्यात कुठलाही कमीपणा वाटत नाही. मी वाडी वस्तीवर, ताड्यावर, पांड्यावर जाणारा कार्यकर्ता आहे. त्याची नोंद घे आणि पुन्हा असला प्रश्न मला विचारू नको. इतरांनी विचारलं तर त्यांना म्हणा महाराष्ट्र दिनाच्या दिवशी अजित पवारांनी ह्याचं उत्तर दिलेलं आहे. त्याच्यावर ही तुम्ही मला एक विचार सांगा रे, आज देशाची निवडणूक आहे. आज पत्रकार मित्र म्हणून तुम्ही जे जे मला प्रश्न विचारले ह्याच्यातला एक तरी देश पातळीवरचा किंवा उद्या देशाचं नेतृत्व करत असताना कोण मजबूत नेता आहे, देशाचा विकास कशा पद्धतीनं करणार आहे, देशाला पुढं कसं घेऊन जाणार आहे, तिसरी अर्थव्यवस्था जगातली कशी करणार आहे, इकडं बोलू ना. मोदी साहेबांच्या विरोधामध्ये विरोधकांना कुठला मुद्दा न राहिल्यामुळं हे आता हे खालचे काही ना काही मुद्दे वर येतात. मोदी साहेबांना भ्रष्टाचाराच्या बद्दल 10 वर्षात कुठलाही आरोप झाला नाही, त्याबद्दल हे कुणी काही बोलत नाही. मोदी साहेब अतिशय धडाडीनं धाडसानी निर्णय घेतात, त्याच्याबद्दल ह्यांच्या मनामध्ये दुःख आहे. मोदी साहेबांच्यामुळं हे अनेकांना सत्तेपासून बाजूला राहावं लागलेलं आहे आणि त्याच्यामुळे ह्यांनी सगळ्यांनी इकडून तिकडून मताची विभागणी होऊ नये म्हणून सगळ्यांनी एकी केलेली आहे आणि मोदी साहेबांना टार्गेट करण्याचा केविलवाणा प्रयत्न करतात. आपली महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, देशातली जनता सुज्ञ आहे. जरूर सगळा विचार आणि देशाचा विचार, 140 कोटी जनतेचा विचार, जगभरात देशाचं नाव लौकिक वाढवण्याच्या करता, देशाला पुढे घेऊन जाण्याच्या करता व्हिजन असणारं नेतृत्व कोण आहे हे सगळं बघून त्यामध्ये मतदान करतील. धन्यवाद.